नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या बसल्या शेतकरी ओळखपत्र काढू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि YouTubeवर तर मला तरीच वाटते हा पहिलाच व्हिडिओ असेल. सर्वप्रथम मित्रांनो, सरकारी योजनांसाठी व गव्हर्नमेंट स्कीमसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळेल. त्याचबरोबर एक कृषी कॉर्नर नावाची वेबसाईट आहे माझी, त्याच्यावरती शेतकरी योजनांची माहिती असते. असो, त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या संपर्कात राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज सरकारी योजनेबद्दल माहिती मिळत राहील. मित्रांनो, घरी बसल्या बसल्या कशा प्रकारे तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढू शकता, या ठिकाणी तुम्हाला असंख्य फायदे भेटतात. डिजिटल पीक कर्ज, पीक विमा, नंतर या ठिकाणी PM किसान योजना निवडण्यासाठी Farmer ID, अशा खूप गोष्टी आहेत की त्यासाठी Farmer ID अनिवार्य आहे. ठीक आहे, तर ते सर्वांनी काढून घ्या. आता कसं काढायचं, तर या ठिकाणी एक नेम तुम्हाला नंबर देणार आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर देणार आहे. त्या WhatsApp नंबरवरती तुम्ही बोलून तुमचं या ठिकाणी जे शेतकरी कार्ड आहे ते काढू शकता घरी बसल्या बसल्या. ठीक आहे, तो नंबर टाकणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर कॉल करून किंवा त्याच्यावर मेसेज टाकून तुम्ही घरी बसल्या बसल्या जे शेतकरी ओळखपत्र आहे ते काढू शकता. आपण जे ग्रामीण भागात शेतकरी आहे, जे जाऊ शकत नाही तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये, अशा गोरगरीब आणि ग्रामीण भागात असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहोत, जेणेकरून ते घरी बसल्या बसल्या या ठिकाणी त्यांचे शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढू शकले पाहिजे. तर तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा WhatsApp करायचा आहे आणि या ठिकाणी शेतकरी ओळखपत्र कुठल्याही परिस्थितीत काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, मग ते WhatsAppच्या ग्रुपवर असो की WhatsAppवर असो, आणि तुम्ही स्वतः शेतकरी असाल तर सर्वांनी हा व्हिडिओ स्टेटसवर ठेवायचा आहे. ठीक आहे, व कंपल्सरी व्हिडिओला जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटला मी रिप्लाय देईन. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन योजनेसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.